दिनांक 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा उदगीर उर्दू मोठ्या प्रमाणे साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख जाकीर हुसेन सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. ध्वजारोहणानंतर गावातून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीनंतर जिल्हा परिषदचे केंद्रीय प्राथमिक शाळा उदगीर उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शिका कार्यक्रम घेण्यात आले व शाळेतर्फे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मेडल, बक्षीस देण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री रफिक मोमीन व रसूल खान पठाण लांबले, कार्यक्रमचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख सर यांनी भूषविले. सूत्रसंचालक श्रीमती फरद दायमी मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री जाबीर चाऊस सर, रिजवान सर जळकोटे व शरफुद्दीन यांनी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांचा खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.